मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी अ, सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य असं अ, हिंद केसरी मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये अ, तृतीय क्रमांकाची बैलजोडी ठरली ती म्हणजे अ, बिंजोडचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख येतो हिंद केसरी मथुर आणि त्याच्या जोडीला पळाला आदत किंग राजा. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, मथुरचं हे दुसरं वर्ष तो तृतीय क्रमांकाचा दुसऱ्यांदा मानकरी ठरलेला आहे. चला तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया मथुरच्या विषयी.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? अं, एक अं, प्रेक्षकांची आवडती जोडी पाहिली.
चांगली गाडी पळाली आणि कोरेगावचं मैदान म्हणजे पारंपरिक अं, हिंद केसरी मैदान, ज्या मैदानाला खरं ओरिजिनल हिंद केसरीचं किताब आहे, त्या कोरेगावच्या मैदानात मागच्या बी वर्षी दोन हजार चोवीसला बी तीन नंबर केलं आणि ह्या वर्षी दोन हजार पंचवीसला बी तीन नंबर केलं.
अं, एक प्रकारे मागच्या वर्षीच्या आठवणी ताज्या झाल्या का? कारण अं, मागच्या वर्षी पण आदत अं, वासरू होतं, पा पाखरे होता आणि या वर्षी पण राजा होता.
मागच्या वर्षी पण आदत घालूनच टॉपचा सेमी काढला उजव्याकडेने आणि ह्या वर्षी पण आदत घालूनच टॉपचा सेमी काढला दोन नंबर ता- तासावर.
काय त्याचं टेक्निकच पळायचं वेगळं आहे, कारण आदत वासरांना घेऊन एक अं, वेगळी अं, शैली आहे त्याची पळण्याची म्हणावं लागेल.
हा, तसा आदत बायामुळे कसलाही प्रकारचा त्रास होत नाही आदत वासरांना त्यांच्या त्याच्याबरोबर पळायला, संपूर्णच घेऊन पळतो, खेळ घेऊन बैल.
तरी अं, एक प्रकारे अं, अं, दादा नाही येत आज, परंतु दादांचं आणि तुमचं काय संवाद झाला रात्री? काय आनंदित होते दादा?
रात्री दोन वाजता हा, आनंद येतो. त्यांनी दोन वाजता दादांचा फोन आला की सकाळी लवकर जाऊन फेरा फक्त अर्ध्यातनं मारा. फेरा मारला आणि मग
अं, एक प्रकारे अं, फेरा कशासाठी काढण्यात आला? कारण अं, अं, एक अं, फेऱ्याला पण चांगलं स्पीड लागलं मला.
हो, चांगलं स्पीड लागलं. फेरा काढला म्हणजे परत फायनलला पळायचं होतं ना, म्हणून अर्ध्यातून फेरा काढला जरा गरम व्हायसाठी.
बर. बर. अं, एक प्रकारे चाहते अं, कालपासून भ- भरपूर फोन येऊन गेले असतील तुम्हाला, तुम्हाला सुद्धा येऊन गेले असतील, राहुल दादांना पण येऊन गेले असतील.
हो,
अं, मुंबईमध्ये पण तेवढे चाहते आहेत. इकडे सातारा भाग झाला, पुणे भाग झाला, बारामती झालं, दहिवडी झाला, सांगली झाला, कोल्हापूर झाला, अक्षरशः कर्नाटकमध्ये पण मथुरचे फॅन आहेत.
घाटावर पण आहेत. हो.
त्याबद्दल काय सांगाल?
अं, त्यांच्या सर्वांच्याच आशीर्वादामुळे अं, बैल आता एक पाच वर्ष झालं टॉपला पळतोय आणि त्यांचं अं, आभार मानतो की मथुरवर इतकं प्रेम करतात.
आणि आणि एक प्रकारे त्यांचं एव- ती एवढी जीव लावतात, अं, त्यांच्याकरताच अं, एवढ्या स्पीडनं मथुर पळतो म्हणावं लागेल.
हा, फॅनच्यासाठी, दादाच्या नावासाठी बैल जीवाचं रान करून पळतो, ते बघितलेच तुम्ही.
अं, समीर भैया, मथुर सोबत ते जे अं, आदत दुसरा वासरू आहे, म्हणजे आत्ता दात लावलाय त्याला, वीस महिन्याचं वासरू आहे, त्याबद्दल काय सांगाल राजाबद्दल? कारण एक अं, आता सध्या चालू सीझनला सलग गुलालात अं, राहतोय ते वासरू?
आता तुम्ही बघितलंच आहे, जी पाच पाच लाख रुपयाचे मैदान झाले त्या मैदानात पण त्यांना एक एक नंबर केलेला आणि फुल स्पीडचा वासरू आहे चांगला, म्हणजे चांगला स्पीड पोहतो वासरू.
बर. बर. अं, आता इथून पुढचं नियोजन कसं असणार मथुरचं काय आता?
आता मुंबईला जाणार आहे बैल आज, नंतर एखादं असं चांगलं मो- मोठं मैदान बघून नियोजन करणार आहे शंभर टक्के.
बर. अं,
समीर दादा, ज्यावेळेस मथुर अ, वरती येतो घाटावरती, त्यानंतर तुमच्याकडे आल्यानंतर न, अ, महाराष्ट्रामध्ये खूप जल्लोष केला जातो. सातारा पुणे जिल्ह्यात त्याचे फॅन्स खूप आनंदित होतात.
हां,
एकदा मथुर समीर भाई यांच्या गोठ्यावरती आला की आता आपल्याला चांगले असं सुंदर असं मैदान पाहायला मिळणार, त्याचा पळ पाहायला मिळणार आणि त्यातल्या त्यात राहुल दादा जर आला त्याच्या त्याच्या जोडीला मैदानामध्ये तर मग काय जल्लोष सांगायलाच नको.
हो, जल्लोष असतो. हो.
आणि काल राहुल दादाने एक अ, गाडी फायनलला पात्र झाल्यानंतरही छकडीमध्ये बसून अ, हात वरती केला आणि ते हात वर केल्यानंतर मैदानामध्ये एक मोठा जल्लोष झाला. त्या जल्लोषानंतर एक वेगळंच वातावरण निर्मिती झाली होती, अंगामध्ये सगळ्यांची एक वेगळी शक्ती संचारली होती. त्याविषयी काय सांगाल?
अं, बैल इथं नेरमध्ये आल्यानंतर म्हणजे नियोजन करूनच आम्ही बैल आणतो, चांगलं परफेक्ट नियोजन करूनच बैल आणतो.
हं. हं.
पायरा पण चांगला, दादा, मी, शुभम, सगळी आमची टीम आहे, ती सगळ्यांचं चर्चा करून पायरा करतो आम्ही आणि ते चांगलं मैदान त्या मैदानाला आणतो.
हं.
दादा ज्या मैदानात असेल त्या मैदानात तर आणखीनच जल्लोष असतो.
हं. लय जल्लोष झाला काल जबरदस्त.
हां, कारण की फॅन पण इतके खुश असतात दादा आल्यानंतर, तू बघितलंच किती म्हणजे पब्लिक किती असते ते.
हं.
दादा, अं, मोठं मैदान म्हटलं की तयारी भरपूर दिवस आधी करावी लागते आणि त्या तयारीमध्ये यश प्राप्त झाल्यावर काय आनंद असतो, तो वेगळाच आनंद असतो.
हो, यश प्राप्त झाल्यावर चांगलं म्हणजे खूप आनंद असतोय. आणि जरी काय इकडं उन्नीस बीस झालं तरी पण आम्ही कसं नाराज होत नाही, कारण बैल आधी आधी तर कधी नाराज होऊन देत नाही आम्हाला, आमची मान कधी खाली घालून देत नाही.
बरं. अं, आज अं, आता बिनजोडला मुंबईला जाणार, अं, आता परत म्हणजे एखादं मोठं मैदान असलं तरच दिसेल.
हो, हां, तर शंभर टक्के दिसेल.
असं रोज मैदान असतं दादा, असं अं, सारखं का दिसत नाही आम्हाला मथुर घाट?
नाही दादा, तर सगळ्या इच्छा पूर्ण केल्यात त्यानं आमच्या.
बरोबर.
काय उगाच त्याला तरी त्रास करायचे, सारखा सारखा पळून असं मोठं मैदान जिथे हिंदी केसरी असेल तिथं जाणार, कारण कुठला किताब नाही ठेवला त्यानं घ्यायचा.
बरोबर. बरोबर. म्हणजे सर सर्व किताब जिंकले त्यानं म्हणावं.
हां, सर्व किताब जिंकले त्यानं.
अं, दादा धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच टीमचं यश आहे म्हणावं लागेल तुमचं. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
चालतंय, धन्यवाद दादा.